एकाच घरात सापडले तब्बल एकशे पस्तीस गॅस सिलेंडर. पुण्यात घरगुती गॅस सिलेंडरचा मोठ्या प्रमाणावर काळाबाजार. पुणे घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस काढून तो लहान मोठ्या कमर्शियल गॅस सिलेंडरमध्ये भरत असलेल्या चोरट्यास गुन्हे शाखेच्या युनिट सहाकडील पथकाने पकडले. त्याच्याकडे वेगवेगळ्या कंपनीचे लहान मोठे व कमर्शियल असे एकशे पस्तीस गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी लागणारे पाईप, नोजल असा दोन लाख तेरा हजार नऊशे पन्नास रुपयाचा माल जप्त करण्यात आला. मदन माधव बामणे, वय वर्षे वीस, राहणार महादेव मंदिराजवळ, लोणी काळभोर असे या चोरट्याचे नाव आहे. पोलीस निरीक्षक वहीद पठाण व त्याचे सहकारी लोणी काळभोर परिसरात गस्त घालत असताना पोलीस अंमलदार शेखर काटे यांना बातमीदाराकडून बातमी मिळाली. एक जण घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस पाईपच्या साहाय्याने काढून लहान मोठ्या कमर्शियल गॅस सिलेंडरमध्ये भरत आहे. या बातमीची खातरजमा करून पोलिसांनी पुरवठा अधिकारी इम्रान मुल्लानी व त्याचे पथक, लोणी काळभोर पोलीस ठाण्यातील पथक यांनी मदन बामणे यांच्या घरावर छापा घातला. तेव्हा तो घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस काढून कमर्शियल गॅस सिलेंडरमध्ये धोकादायकरित्या भरत असल्याचे आढळून आले. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वहीद पठाण यांनी राजेंद्र पनाये, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाने, नितीन मुंडे, कनिपनाथ कारखेले, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, समीर पिलाने, नितीन दाडगे, बाळासाहेब तनपुरे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे, प्रदीप क्षीरसागर, अक्षय कटके, सचिन सोनवणे, बालाजी बांगर यांनी केले आहे.